शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये महाभयंकर अतिवृष्टी होत आहे. राज्य शासनाकडून पंचनाम्याचे आदेश देण्यात आले आहेत. पंचनामे पूर्ण करण्याची प्रक्रिया चालू आहे. वेळोवेळी राज्य शासन ज्या जिल्ह्यांच्या पंचनाम्याचा रिपोर्ट येत आहे त्या जिल्ह्यांसाठी निधीची घोषणाही करत आहे. काल राज्य मंत्रिमंडळाची बैठकही झाली. त्या बैठकीमध्ये 20 जिल्ह्यांसाठी 1339 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ती मंजूर केलेली रक्कम ही फक्त ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीची आहे. आता ह्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जी नुकसानी झालेली आहे त्याचीही पंचनामे होतील आणि त्यांचा रिपोर्ट राज्य शासनाकडे गेल्यानंतर उर्वरित जे शेतकरी अजून राहिलेत त्यांचाही त्याच्यामध्ये समावेश होऊन जाईल. परंतु या सर्व गोष्टी होत असताना ई पीक पाहणी या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये काही शेतकऱ्यांच्या चुका निदर्शनास येत आहेत. आता काही शेतकऱ्यांच्या चुका झाल्याही असतील किंवा ज्यांच्या झाल्या नसतील, ज्यांनी ई पीक पाहणी अजून केलीही नसेल, तर त्यांनी काळजीपूर्वक कशी करायची, कारण काही चुका झाल्यात असं निदर्शनास आले. आणि महत्त्वाची म्हणजे ई पीक पाहणी केल्याशिवाय राज्य शासन म्हणते की पीक विमा आणि अनुदान ई पीक पाहणी केल्याशिवाय मिळणार नाही. त्यामुळे ई पीक पाहणी हा सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ह्या गोष्टीपासून जर शेतकरी वंचित राहिला तर तुम्हाला अनुदान आणि पीक विम्यासाठी अडचण होऊ शकते. त्यामुळे सर्वात मोठा महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीक विमा. पीक विम्यासाठी ई पीक पाहणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यामध्ये काही शेतकरी काय करत आहेत, आता खूप शेतकऱ्यांचे ई पीक पाहणी झाले आहे, कारण वेळ पण थोडा राहिलेला आहे, त्यामुळे आता शेतकरी पण ई पीक पाहणी करायचे थोडे राहिले असतील. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या काही चुका घडल्या असतील त्याला 48 तासाची मुदत असते, तर त्यात काय दुरुस्ती करता येते का तुम्ही पाहू शकता. परंतु ज्यांची चूक झाली आहे त्यांच्यासाठी आहे. तर मोठी कुठं नेमकं प्रॉब्लेम काय झाला शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीमध्ये जो आपण पीक विमा भरतो त्या पीक विम्याला जे पीक आपण भरलेलं आहे तेच पीक आपल्याला ई पीक पाहणीमध्ये दाखवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित ऐका, तुम्हाला समजून जाईल. कुठेही स्किप न करता व्हिडिओ ऐका. ई पीक पाहणी करत असताना शेतकऱ्यांनी महत्त्वाची काळजी काय घ्यायची आहे, जे पीक आपण पीक विम्याला भरले, जर तुम्ही तुमचं क्षेत्र जर 1 हेक्टर असेल किंवा 2 हेक्टर असेल, तुम्ही ई पीक पाहणी करताना पीक विम्याची पावती घेऊनच करा. कारण कसं असतंय, घरातला कुटुंबातला कोणीतरी एखादा माणूस पीक विमा भरतो, तो पीक विमा भरतो 1 हेक्टर सोयाबीनला, 1 हेक्टर उडदाला. त्यामुळं एखाद्या वेळेस राज्य शासन जर सोयाबीनला जर पीक विमा द्यायचं ठरवलं, आपण जर ई पीक पाहणी पीक विम्याची पावती न पाहता जर केली, आपण जर सर्व सोयाबीन जर लावलं, म्हणजे 2 हेक्टर जमीन आहे, 2 हेक्टरच्या 2 हेक्टर ई पीक पाहणी मी सोयाबीनच भरले म्हणून 2 हेक्टरच्या 2 हेक्टर तुम्ही सोयाबीन केलं, परत प्रॉब्लेम का होतो ऐका माझं.
पिकविमा जेव्हा पिकविमा वाटप चालू करते तेव्हा ई पीक पाहणी चेक करूनच करते. त्यामुळं तिथे ई पीक पाणीला तुम्ही पूर्ण सोयाबीन लावलेलं असतं आणि पीक विम्याच्या पावतीवर काय असतं की 1 हेक्टर सोयाबीन आणि 1 हेक्टर उडीद किंवा तुरी, इतर कुठलंही जर पीक असेल तर, त्यामुळं तुम्हाला तिथे 1 हेक्टर सोयाबीनचेच पैसे तुम्हाला मिळतील. त्यामुळे नुकसान काय होईल, जर तुम्ही ई पीक पाणीमध्ये आणि पीक विम्यामध्ये तफावत केली, बदल केला तर तुम्हाला पीक विम्याला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे ई पीक पाणीला जे पीक तुम्ही लावताय ते पीक विम्याला जे पीक तुम्ही भरले तेच लावा आणि जितकं पीक विम्याला भरले तितकंच लावा. ही महत्त्वाची काळजी शेतकऱ्यांनी घ्या. कारण आता काही शेतकऱ्यांच्या चुका झाल्या असतील, त्याला आता का प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, कारण 48 तासानंतर ते पिकविमा ई पीक पाणीमध्ये बदल करता येत नसतो. महत्त्वाच्या गोष्टी काय झाल्या याच्यामध्ये, 10-10 हेक्टर 5-5 हेक्टरचा पिकविमा राज्य शासना विमा कंपनीकडून आपल्याला मिळतो, परंतु अनुदान हे फक्त 2 हेक्टरपर्यंतच मिळतं. म्हणजे चांगली रक्कम जी मिळत असते ती आपल्याला फक्त पीक विम्यातून मिळते. परंतु पीक विम्यामध्ये ई पीक पाहणी करताना शेतकरी काय करतायत, मनानंच ई पीक पाहणी करतायत आणि त्याच्यानंतर काय होतं आहे, आपण जे पीक विम्याला जे पीक लावले त्या पिकामध्ये आणि ह्याच्या ई पीक पाणीमध्ये तफावत दिसून येते. तर ती तफावत दिसू देऊ नका, कारण आता काही जणांच्या चुका झालेत, त्यांचं आता त्यांना ते नुकसान भविष्यात होईल. कारण कसं झालं आहे, काही शेतकऱ्यांनी हेक्टर सोयाबीन, 1 हेक्टर उडीद, 1 हेक्टर तुरी, 1 हेक्टर मका अशा काही पिकांचा पीक विमा काढलेला आहे. वेगवेगळ्या पिकाचा पीक विमा काढलेला जरी असला तुम्ही, तर तुम्ही ई पीक पाणी करता नाही, जेवढं ई पीक पाणी ई पीक विम्याला क्षेत्र भरले, 1 हेक्टर सोयाबीन असले 1 हेक्टर सोयाबीन लावा, 1 हेक्टर तुरी लावली असतील 1 हेक्टर तुरी लावा, 1 हेक्टर मूग लावला असेल 1 हेक्टर मूग लावा किंवा उडीद लावा किंवा मका लावा. परंतु जे पीक विम्याला तुम्ही पीक लावले तेच पीक ई पीक पाणीमध्ये लावा, कारण ई पीक पाणीमध्ये आणि पीक विम्याच्या पीक विमामध्ये भरलेल्या पिकामध्ये कुठलीही तफावत येऊ देऊ नका, कारण तुम्हाला भविष्यात त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण पीक विमा विमा कंपनी ई पीक पाणीला लावलेल्या पिकाच्या आधारितच देणार आहे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्ही विम्याच्या पावतीवर वेगळे पिकं लावलेत आणि ई पीक पाणीला पिकं वेगळे लावलेत तर तुम्हाला याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं. त्यामुळं कधीही ई पीक पाणी करताना, आता हा मेसेज तुम्हाला द्यायला खूप उशीर झाला आहे मान्य आहे, परंतु ज्यांना अजून, कारण याच्यामध्ये जास्तीत जास्त 97-98% कोण चुका झाल्या नसतील, परंतु 2-3% काही शेतकऱ्यांच्या चुका याच्यामध्ये निश्चित झाल्या असतील. परंतु अजूनही ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नसेल तर त्यांनी पीक विम्यावर जे पावत्या, पीक विम्याच्या पावतीवर जे पीक तुम्ही लावलेलं आहे तेच पीक तुम्ही ई पीक पाणीला लावा आणि जितकं क्षेत्र लावले तितकं क्षेत्र लावा, तरच तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. किंवा तुम्ही ई पीक पाणीला जर तुम्ही पूर्ण सोयाबीन लावलं किंवा ई पीक पाणीला तुम्ही पूर्ण उडीद लावलं आणि विमा भरला आहे सोयाबीनवर, तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. त्यामुळं कधीही ई पीक पाणी करताना ही पावती चेक करून पीक विम्याला आपण कुठल्या पावत्या कुठले पीक भरलेत त्या पाहूनच ई पीक पाणी करा. त्या दोन्हीची साम्यता आल्यानंतरच विमा कंपनी आपल्या खात्यावर पैसे टाकू शकते. त्यामुळे ह्या दोन्हीमध्ये तफावत अजिबात होऊ देऊ नका. खूप शेतकऱ्यांच्या चुका झालेत आता, त्या आता कधी कळणार आहेत? ज्यावेळेस पीक विमा वाटपाला सुरुवात होईल त्यावेळेस हे निश्चित लक्षात येईल की आपण पीक विम्याला कुठलं भरलेलं होतं आणि ई पीक पाणीला कुठलं पीक लावलं होतं. कारण ढोबळमानाने काही शेतकरी काय करतात, मी सोयाबीनच भरले म्हणून पूर्ण सोयाबीन करतात, परंतु पावतीवर काय असतं, पावतीवर उडीद लावलेलं असतं, कुणाचं मूग लावलेलं असतं, कुणाचं मका लावलेले असतात आणि याच्यामध्ये फरक दिसून येतो. परत राज्य शासनामार्फत जर सोयाबीनचा जर पीक विमा वाटपाला सुरुवात झाली तर त्यांनी चेक करतात की तुम्ही विम्याला कुठलं पीक लावले, जेवढं पीक तिथं लावलेलं आहे ई पीक पाणीला तेवढंच पीक इथं विम्याला लावले का चेक करणार, मगच त्यांच्या खात्यावर ते पैसे वर्ग केले जातात. त्यामुळं शेतकऱ्यांना एक थोडीसा मेसेज द्यायचा होता, कारण काही शेतकऱ्यांच्या चुका घडलेल्या असतीलही आणि ज्यांच्या घडल्या नसतील तर त्यांनी यापुढे तरी काळजी घ्या आणि व्यवस्थित ई पीक पाणी करा. कारण पीक विम्याच्या पावतीवरील पीक आणि पीक किंवा भरलेलं पीक, ई पीक पाणीत लावलेलं पीक याच्यामध्ये साम्यता येऊ द्या, याच्यामध्ये तफावत होऊ देऊ नका, अन्यथा पीक विमा मिळण्यासाठी आपल्याला भविष्यात अडचण होऊ शकते. हीच एक छोटीशी माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायची होती, कारण खूप शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ह्या चुका काही झालेल्या आहेत, त्यामुळं आता त्यांना प्रॉब्लेम भविष्यात येऊ शकतो. परंतु अशा चुका जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या होत नाहीत, थोडक्यात शेतकऱ्याच्या झाल्या असतील, परंतु यापुढेही जरी जे काही शेतकऱ्यांच्या चुका झाल्या असतील तर दुरुस्तीचं ऑप्शन असेल तर दुरुस्त करून घ्या, किंवा ज्या शेतकऱ्यांनी पीक पाणी केली नसेल तर त्या शेतकऱ्यांना अजून मुदत आहे, त्या मुदतीच्या आत आपण जे पीक विम्याच्या पावतीवर पीक लावले तेच पीक लावून आपली ई पीक पाणी पूर्ण करा, जेणेकरून पीक विम्याला तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यापर्यंत जनजागृती निर्माण होईल व त्याला शेतकऱ्यांना फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.